श्री स्वामी समर्थ सगळ्यांना स्वागत आहे तुमचं Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे हरतालिका. तर व्लॉग बनवायला जरा उशीरच झालेला आहे. तर हरतालिकेची पूजा अमेरिकेमध्ये मी माझ्या मैत्रिणीच्या घरी केलेली आहे. तर या पद्धतीने पूजेची मांडणी आम्ही दोघींनी करून घेतलेली आहे. पूजेचे सर्व साहित्य विकत आणले आहे. तर उपवास मॅरिड व अनमॅरिड मुली सर्व करतात. या दिवशी सर्व नवीन कपडे घालतात. त्याचप्रमाणे आम्ही दोघी पण नवीन कपडे घालून तयार झालेलो आहोत पूजेसाठी. भारतात तर आपण एकत्र पूजा करतोच, पण अमेरिकेत सुद्धा एकत्र पूजा करण्याचा एक्सपिरियन्स माझा हा वेगळाच होता. हरतालिका हे व्रत पार्वतीने शंकरासाठी केले होते. हरतालिका सर्वात श्रेष्ठ व्रत मानले जाते. मनात श्रद्धा असली की देव आपल्याकडून बरोबर सेवा करून घेतो. आपण भारतात असू दे किंवा परदेशात असू दे, जे त्याला करायचं आहे ते आपल्याकडून सेवा करूनच घेतात. महादेवाची पूजा पाणी, पंचामृत या पद्धतीने अभिषेक करून घेतला. त्यानंतर मग बेलपत्री, जे आपण पूजेचं साहित्य आहे ते सर्व साहित्य आम्ही देवाला अर्पण केले. देवाला छान धूप दाखवले. त्यानंतर महादेवाची आरती केली आणि त्यानंतर पोथी वाचन केले. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असणार तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.